मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून गेल्या वर्षीपासून राज्यातील वातावरण चांगलंच तापलं आहे. ओबीसी आणि मराठा नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. सगेसोयरे हा अध्यादेश आणि मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण या मागणीवर जरांगे ठाम आहेत. या मागणीसाठी आता पुन्हा उपोषणाचा इशाराही त्यांनी दिलाय. दुसरीकडे ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी sharad pawar या प्रश्नात लक्ष घालण्याची विनंती केली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी जरांगेंना मोठा सल्ला दिलाय. आंबेडकरांचा सल्ला जरांगेंनी ऐकला तर भविष्यात राज्याच्या राजकारणात तिरंगी लढतीचे संकेत मिळत आहेत. आरक्षणाबाबत मनोज जरांगे यांनी सरकारला दिलेला अल्टिमेटम संपलाय. आता जरांगे यांनी पुन्हा अल्टिमेटम दिलाय. पुन्हा उपोषणाला बसण्याची तयारी त्यांनी केली आहे. यावर प्रकाश आंबेडकर म्हणाले, मनोज जरांगे पाटील यांना माझं सांगणं आहे की त्यांनी निवडणूक लढण्याबाबत भूमिका जाहीर केली होती. आता त्यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर विधानसभेची निवडणूक लढली पाहिजे. ते लढतील अशी माझी अपेक्षा आहे. आंबेडकर पुढे म्हणाले की उपोषण करण्यापेक्षा निवडणूक लढणं केव्हाही चांगलं. मराठा आरक्षणाचा मुद्दा गेल्या कित्येक महिन्यांपासून अनुत्तरित आहे. याबाबत आंबेडकर म्हणाले, मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्यावं ही मनोज जरांगे पाटील यांची मागणी आहे. या मागणी संदर्भात राजकीय पक्षांनी आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे अशा आशयाचं पत्र द्यायचं असं सर्वपक्षीय बैठकीत ठरलं होतं. मात्र मुख्यमंत्री eknath shinde यांचं पत्र अद्याप तरी वंचित बहुजन पार्टीला आलेलं नाही. त्यामुळे मुख्यमंत्री eknath shinde यांनी याबाबत खुलासा करावा आणि ते कधीपर्यंत पत्र पाठवणार आहेत हेही सांगावं असं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय. प्रकाश आंबेडकर यांनी नुकत्याच झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीबाबतही भाष्य केलंय. ते म्हणाले, विधान परिषदेच्या निवडणुकीत काँग्रेसची मतं फुटली, तसेच महाविकास आघाडीमधील इतर पक्षांची मतेही फुटली. पाच मते काँग्रेसची फुटली, इतर दोन पक्षांचेही एक एक मत फुटलं, पण फुटलेल्या सातही मतांचं खापर फक्त काँग्रेसवर फोडलं जात आहे. फुटलेल्या आमदारांवर काँग्रेस काय कारवाई करणार याचा खुलासा करावा. याशिवाय तिसऱ्या आघाडीबाबतही त्यांनी स्पष्ट केलंय. आंबेडकर म्हणाले, तिसऱ्या आघाडीच्या चर्चांमध्ये काही तथ्य आहे असं मला वाटत नाही. राजकारणात असे अनेक डावपेच असतात, त्यामुळे त्यापैकी हा एक डावपेच आहे असं मी मानतो. असा काही प्रस्ताव आल्यावर भविष्यात पाहू अशी सूचक प्रतिक्रिया आंबेडकरांनी दिली आहे.